नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी, पेन्शनमध्ये प्रचंड वाढ होणार. जाणून घ्या अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पेन्शनधारकांच्या दीर्घकालीन मागणीचा सरकार गांभीर्याने विचार करत आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अलीकडेच EPS पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या शिष्टमंडळाची भेट घेतली आणि त्यांच्या मागण्यांवर सहानुभूतीपूर्वक विचार करण्याचे आश्वासन दिले आहे. EPS पंच्याण्णव पेन्शन योजना काय आहे पहा मित्रांनो. EPS पंच्याण्णव किंवा कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO द्वारे चालवली जाणारी पेन्शन योजना आहे. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. EPS पंच्याण्णव निवृत्ती वेतनवाढीची मागणी. EPS पंच्याण्णव पेन्शनधारक गेल्या सात ते आठ वर्षापासून किमान पेन्शन रकमेत वाढ करण्याची मागणी करत आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. पहिली आहे किमान पेन्शन ही एक हजार रुपयावरून साडेसात हजार रुपये प्रति महिना वाढविणे, महागाई भत्ता भरणे, पेन्शनधारक आणि त्यांच्या जोडीदारांसाठी मोफत वैद्यकीय सुविधा. आताच अर्थमंत्र्यांची बैठक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी EPS पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या शिष्टमंडळाने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली. या बैठकीत पेन्शनधारकांनी आपल्या मागण्या मांडल्या. मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करण्याचे आश्वासन अर्थमंत्र्यांनी दिले. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात या मागण्यांचा विचार करू असं सुद्धा त्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.